मी सचिन किशोर उबाळे, महाराष्ट्र संघर्ष ठेवीदार समिती मुख्य प्रवर्तक. गेल्या 1.5 वर्षापासून या मराठवाड्यातल्या ज्ञानराधा मल्टीस्टेट असेल, साईराम मल्टीस्टेट असेल, राजस्थानी मल्टीस्टेट असेल, मासाहेब जिजाऊ मल्टीस्टेट असेल, मराठवाडा अर्बन माजलगाव मल्टीस्टेट असेल, मातोश्री मल्टीस्टेट असेल, लक्ष्मी माता अर्बन निधी असेल, या मल्टीस्टेटमध्ये बीड जिल्ह्यासह मराठवाड्यातील लाखो गोरगरीब कष्टकरी, सेवानिवृत्त कर्मचारी, शेतकरी, व्यापारी, ज्येष्ठ नागरिक यांच्या लाखो करोडो रुपयांच्या ठेवी की ज्यांनी कुणी मुलीच्या लग्नासाठी पैसे ठेवलेले होते, कुणी मुलाच्या शिक्षणासाठी पैसे ठेवलेले होते, कुणी घराच्या बांधकामासाठी पैसे ठेवलेले होते, कुणी घर गाड्याचा संसार चालावा म्हणून पैसे ठेवलेले होते, परंतु या हरामखोर अवलादींनी हे सगळे पैसे गेल्या 1.5 वर्षापासून डुबवलेले आहेत आणि अडकलेले आहेत. म्हणून गेल्या 1.5 वर्षापासून या गोरगरिबांचे पैसे मिळावेत म्हणून लढा सर्वसामान्याच्या बॅनरखाली संपूर्ण मराठवाड्यातल्या गोरगरीब ठेवीदाराला घेऊन 1.5 वर्षापासून हे आंदोलन उभं राहिलेलं आहे. आणि या आंदोलनाचा एक भाग म्हणून आज ज्ञानराधा मल्टीस्टेट वरती अवसायक यांची नेमणूक झालेली आहे आणि या अवसायकांच्या मार्फत आज इथं तक्रारी अर्ज भरून घेण्याचं काम गेल्या 8 दिवसापासून सुरू असून या ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या शाखेमध्ये अवसायकांनी जी टीम बसवली यांच्या मार्फत आतापर्यंत हजारो अर्ज या अवसायकांनी गरीब लोकांच्या ठेवी कशा परत मिळतील याच्यासाठी वारंवार आम्ही मोर्चे, आंदोलन, रास्ता रोको केलेला आहे. आणि आज ही गर्दी जर पाहिली, आज ही गर्दी मी तुम्हाला दाखवतोय. आज ही गर्दी बीड जिल्ह्यासह मराठवाड्यातून वेगवेगळ्या गावातून आलेले हे गोरगरीब ठेवीदार आहेत. पहाटेपासून इथं रांगा लावतात, संध्याकाळपर्यंत पाणी न जेवण, परंतु आपला न्याय हक्काचा पैसा कसा मिळेल ही भोळी आशा घेऊन या ठिकाणी आज ठेवीदार जमा झालेला आहे. म्हणून या ठेवीदारांचे कष्टाचे आणि घामाचे पैसे मिळवून देण्यासाठी या अवसायकांना हे पैसे लवकरात लवकर आम्हाला कसे वितरित होतील ही मागणी घेऊन जिल्हाधिकारी घोषणा करायची आहे की येत्या 5 फेब्रुवारीला बीड जिल्हा अधिकारी कार्यालयावरती या गोरगरीब ठेवीदाराला घेऊन ठेवीदारांचा जन आक्रोश मोर्चा हा लाखोच्या संख्येने बीडमध्ये निघणार आहे. आणि या मोर्चाला गोरगरीब कष्टकरी ठेवीदार, महिला, माता भगिनी या लाखोच्या संख्येनं या मोर्चाला सहभागी होतील अशी अपेक्षा आहे. आणि या सरकारला सुद्धा जाब विचारला जाईल आणि आमच्या गोरगरिबाचे पैसे कसे लवकरात लवकर मिळतील याच्यासाठी या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. तरी या व्हिडिओच्या माध्यमातून घरी बसलेल्या ठेवीदाराला विनंती आहे की येत्या 5 फेब्रुवारीला बीड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापर्यंत आणि जिल्हाधिकारी कार्यालयावरती 5 फेब्रुवारीला सकाळी 11:30 वाजता या मोर्चाला सुरुवात होणार आहे. तर या मोर्चाला लाखोच्या संख्येनं आपल्याला उपस्थित राहायचंय, कारण इथं अर्ज दिलेले पैसे मिळणार नाहीयेत. इथं अर्ज दिलेले पैसे मिळणार नाहीयेत. जोपर्यंत आपण रस्त्यावरती येऊन संघर्ष करत नाहीत तोपर्यंत आपले पैसे मिळणार नाहीत. आतापर्यंत ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या संदर्भामध्ये बाबा 100 लोक मृत्युमुखी पडलेत आणि या महाराष्ट्रामध्ये आपली नोंद कुणी घ्यायला तयार नाहीये. म्हणून जोपर्यंत आपण रस्त्यावरती येणार नाहीत, न्याय मागणार नाहीत, तोपर्यंत आपल्याला न्याय मिळणार नाही. त्याच्यामुळं तुम्ही सगळ्यांनी इथं जसे फॉर्म द्यायला गर्दी केली, फॉर्म द्यायला घरदार घरातला प्रत्येक एक माणूस इथं उपस्थित राहिलाय, तसा मोर्चाला देखील माझा या मराठवाड्यातला ठेवीदार आपल्या त्या दिवशी घरचं कार्य बाजूला ठेवून माझ्या हक्काच्या घामाच्या पैशासाठी बीडच्या मोर्चामध्ये लाखोच्या संख्येनं आपण जर सहभागी झाला तर आपला दखल कुणीतरी घेईल, आपल्याला पैसे कुठेतरी मिळतील. आणि इथं अर्ज दिले की लगेच सोमवारी तुम्हाला पैसे मिळणार नाहीत, हेही तुम्हाला सांगतो. ही फक्त प्रक्रिया आहे. याच्यावरती दबाव आणायचा असेल, याच्या मार्फत जर आपल्याला लवकर पैसे मिळवायचे असतील तर आपल्याला रस्त्यावरचा संघर्ष करावा लागणार.
News 1 Maharashtra.